पिक्चर अभी बाकी है. दोन चार दिवसांपूर्वी अमित शहांचा मुंबई दौरा झाला. एकीकडे मराठा आंदोलन आणि दुसरीकडे अमित शहांचा मुंबई दौरा. फडणवीसांचं आता खरंच अवघड आहे असं चित्र होतं. राज्यात सत्तांतर होणार, मुख्यमंत्री बदलणार अशाही चर्चा सुरू झाल्या. मराठा मुख्यमंत्र्याची गरज असल्याचं बोललं जाऊ लागलं. शिंदेच हे आंदोलन हाताळू शकतात असंही बोललं जात होतं. आणि याच काळात फडणवीसांनी एक फोटो पोस्ट केला. अमित शहांसोबतच्या या फोटोला फडणवीसांनी कॅप्शन दिलेलं पिक्चर अभी बाकी है. या फोटोनंतर दुसऱ्याच दिवशी एकनाथ शिंदेचे नेते उदय सामंत आणि दादा भुसे माध्यमांसमोर येऊन शिंदेंनी मराठा समाजासाठी काय काय केलं हे सांगू लागले. चंद्रकांत पाटील यांच्यासारखे भाजपचे ज्येष्ठ नेते जे शांत होते त्या आंदोलनाबाबत बोलू लागले. दुसरीकडे अजित पवारांनी मुंबईचा रस्ता धरल्याचं बोललं जाऊ लागलं. कोर्ट, पोलीस प्रशासन आणि समिती या तिन्हीच्या माध्यमातून हालचाली सुरू झाल्या. जे आंदोलन मिटवणं अवघड असल्याचं बोललं जात होतं ते फडणवीसांनी तासाभरात संपवलं. एकीकडे कोर्ट, दुसरीकडे पोलीस प्रशासन आणि तिसरीकडे समिती. इथे ना शिंदे आले ना दादा. फडणवीसांनी जरांगेंना शांत केलं, पडद्यामागून शिंदेंना इशारा दिला आणि महाराष्ट्राला पिक्चर दाखवला. फडणवीसांनी आंदोलन कसं हाताळलं? आंदोलन फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी सुरू आहे असं बोललं जात असताना शेवटच्या फटक्यात फडणवीसच कसे वरचढ ठरले समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. फडणवीसांनी साध्य केलेली पहिली गोष्ट म्हणजे आंदोलन यशस्वीपणे हाताळलं. तुम्ही म्हणाल लोकांचा केऑस झाला, रस्त्यांवर दंगा चालू होता, अशा वेळी आंदोलन यशस्वीपणे हाताळलं असं कसं म्हणता येईल? तर फडणवीसांनी पोलीस, उपसमिती आणि प्रशासन या तिन्ही पातळ्यांवर आंदोलन कसं हाताळलं ते पाहावं लागतं. एकतर जरांगे पाटलांना मध्येच कुठेही अडवलं असतं तर ते थांबले नसते. त्यांनी या उलट आपल्या मागण्यांना सरकार प्रतिसाद देतंय याचा विचार करून आपल्या मागण्यांमध्ये वाढ केली असती. जरांगे पाटलांसमोर सरकार हतबल आहे हा मेसेज गेला असता तर जरांगे पाटलांचा आणि आंदोलनकर्त्यांचा कॉन्फिडन्स वाढला असता. पर्यायाने कोणतीही बोलणी न करता सरकारमार्फत जरांगे पाटलांना आझाद मैदानावर सेट होऊन देण्यात आलं. त्यानंतर चर्चेत आलं ते पोलीस प्रशासन. गेल्या चार दिवसात पोलीस प्रशासनाने अजिबात कडक कारवाई केली नाही. एका अर्थाने ही गोष्ट पथ्यावर पडली, कारण आंदोलनकर्ते मुंबईभर पसरले पण आंदोलनकर्त्यांकडून चुका होऊ लागल्या आणि आंदोलन हाताबाहेर गेलंय अशी भूमिका सरकारला कोर्टात घेणं सोपं गेलं. इथे सरकारमार्फत कोणतेही कडक निर्णय घेण्यात आले नाहीत. या उलट पोलिसांनी आणि प्रशासनाने कोर्टाचे निर्णय फॉलो करू अशी भूमिका घेतली. पर्यायाने इथे गृह मंत्रालय आणि फडणवीस डॅमेज झाले नाहीत. फडणवीसांनी साध्य केलेली दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः अलिप्त राहिले आणि सारा भार उपसमितीवर ठेवला. जेव्हा जरांगे पाटील आझाद मैदानावर आले तेव्हा फडणवीसांनी ना तातडीची पत्रकार परिषद घेतली ना आपली भूमिका मांडली. या उलट पत्रकारांनी घेरल्यानंतरचा बाईटच पत्रकार परिषद म्हणून गणला गेला. इथेही देवेंद्र फडणवीसांनी सुरुवात राज्याच्या गुंतवणुकीने केली. राज्यात गुंतवणूक कशी वाढली आहे हे ते सांगू लागले. त्यानंतर पत्रकारांनी जरांगे पाटलांवर प्रश्न विचारण्यास सुरुवात केल्यानंतर ते उत्तर देऊ लागले. पर्यायाने या आंदोलनाची धग अति नाही हे दाखवून देण्याची खेळी फडणवीसांनी सुरू केली. अगदी काल देखील ते पुण्यात गणपती दर्शनासाठीच्या दौऱ्यावर होते. फडणवीस तळ ठोकून आहेत किंवा सरकारची प्रचंड कोंडी आहे हे परसेप्शन तयार न करता हे आंदोलन हाताळलं जाईल असाच कल राहिला. दारात आंदोलन आलं आहे म्हणून ना त्यांनी मदतीसाठी शिंदेंना बोलावलं ना दादांना. हे अलिप्त राहणं फडणवीसांनी अंमलात आणलं तर सरकारमार्फत देखील तातडीने बोलणी सुरू करण्यात आली नाहीत. उपोषण कोणतंही असो ते चार पाच दिवसांनंतरच मिटवण्याच्या घाईला येतं हा विचार करून दोन तीन दिवसांनंतर दारं किलकिली करण्यात आली. कोर्टात गेल्यानंतर आणि सोमवारपासून सुनावणी सुरू झाल्यानंतर त्यातही कोर्टात भूमिका मांडण्यात अपयश येत असल्याचं चित्र जरांगे पाटलांसमोर आल्यानंतर उपसमिती जरांगे पाटलांना भेटली. अर्थात हे टायमिंगच उपोषण मिटवण्यासाठी महत्त्वाचं ठरलं. आता फडणवीसांच्या या अलिप्तवादी धोरणामुळे नेमकं साध्य काय झालं तर फडणवीसांच्या मागे असणारा ओबीसी डिस्टर्ब झाला नाही. दुसरीकडे फडणवीसांनी कोर भाजपचा एकही नेता व्यासपीठावर जाऊ दिला नाही. राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्र राजे भोसले, जयकुमार गोरे हे भाजपचे नेते व्यासपीठावर होते. यातला एकही नेता भाजप आणि संघाच्या मुशीतला नाही. विखे पाटील अथवा भोसले ही घराणी. पर्यायाने कोर भाजपची भूमिका मराठा धार्जिणी नाही, ती आजही ओबीसींचं हित पाहणारी आहे हे फडणवीसांनी कृतीतून दाखवून दिलं. पर्यायाने फडणवीसांनी जरांगेंच्या मागण्या मान्य केल्या तर कुठेतरी ओबीसी दुरावेल असं बोललं जातंय, त्याला स्पीड ब्रेकर लागताना दिसू शकतो. शिंदेंप्रमाणे स्वतः जाऊन मराठा ओन करण्याचं धोरण फडणवीसांनी ठेवलं नाही. या उलट आपल्याच पक्षाचे पण पूर्वाश्रमीच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या मराठा घराण्यांना हाताला धरून मराठा राजकारण मर्यादित ठेवत ओबीसी व इतर वर्ग कायम ठेवण्याची खेळी फडणवीसांनी केल्याचं दिसतं. फडणवीसांनी साध्य केलेली तिसरी गोष्ट म्हणजे शिंदे आणि मराठा केंद्रित राजकारण संपुष्टात आणलं. एकनाथ शिंदेंनी मराठा राजकारण केलं का? तर केलं. अगदी ठामपणे मराठा म्हणून ते त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात समोर आले. याच गोष्टींचा आधार एकनाथ शिंदेंनी निकालानंतर घेतला होता. मराठा मुख्यमंत्री टाळणं भाजपसाठी अवघड आहे असं परसेप्शन तेव्हा तयार झालं. पर्यायाने बहुमत असूनही आणि फडणवीसांच्या नेतृत्वात ते आलेलं असूनही भाजपच्या हायकमांडला निर्णय घेणं अवघड होत असल्याचं बोललं जाऊ लागलं. भाजपकडून देखील रवींद्र चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांची नावं चर्चेत येऊ लागली ती फक्त मराठा असल्यामुळे. राजकारणात अस्तित्व अधोरेखित करण्यासाठी शिंदेंचा हुकमी एक्का होता तो मराठा असणं. या राजकारणातून जरांगे पाटलांना या आंदोलनात शिंदेंनी बॅकअप दिल्याची चर्चा झाली. शिंदे या आंदोलनामागे आहेत असं राज ठाकरे अप्रत्यक्षरित्या बोलून गेले. शहांच्या मीटिंगनंतर एकनाथ शिंदेंनी देखील दरेगाव गाठलं. पर्यायाने राज्याच्या राजकारणात काहीतरी भूकंप होईल आणि मराठा आंदोलनाची धग पाहता मुख्यमंत्री पदावर पुन्हा शिंदे येतील अशा चर्चा झडू लागल्या. पण आंदोलनातून एक गोष्ट पक्की झाली, ती म्हणजे मराठा केंद्रीय राजकारणाला आणि मराठा मुख्यमंत्री असण्याच्या गरजेला मूठ माती मिळाली. अशा प्रकारचं आंदोलन होत असलं तर मराठा देखील नको आणि ओबीसी देखील नको अशी राजकीय गरज या आंदोलनातून पक्की झाली. हे राज्य मराठीचं की मराठ्यांचं, या राज्याच्या स्थापनेवेळी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मराठ्यांकडे शिफ्ट झाल्याने आपोआप मराठा राजकारण साईडलाईन झाल्याचं दिसतं. थोडक्यात जो दावा घेऊन Eknath Shinde मुख्यमंत्री होण्याची आशा धरून होते तो दावा संपुष्टात येत गेला असं आपल्याला म्हणता येतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आंदोलनातून शिंदे डॅमेज झाले. राजकीय महत्वाकांक्षेपायी शिंदेंनी मुंबई वेठीस धरली का असा प्रश्न शिंदेंच्या कथित सहभागामुळे विचारला जाऊ लागला. ही गोष्ट एक प्रकारे आपल्याला वापरून घेतलं जात आहे ही भावना देखील मराठा समाजात निर्माण करणारी ठरली. तशी भावना होणं शिंदेंना मराठा समाजातून देखील बॅकफुटला घेऊन जाणारं ठरू शकतं. अर्थात ना ओबीसींचं पाठबळ, ना मराठ्यांचं पाठबळ, ना मराठा केंद्रीय राजकारणात यश अशा झांगडगुत्त्यात शिंदे अडकल्याचं दिसून आलं. आंदोलन सुरू होण्यापूर्वी शिंदेंना फडणवीस समोर आणतील आणि त्यांनाच मिटवायला लावतील असं बोललं जात होतं. पण आंदोलन संपताना शिंदे पूर्णपणे अलिप्त झाल्याचं, शिवाय डॅमेज झाल्याचं दिसून आलं. शिवाय आंदोलनाच्या निमित्ताने पवारांनी काय केलं या चर्चा झडून आल्याच. मराठा असणंच या नेत्यांसाठी सध्या अडचणीचं ठरताना आणि डॅमेज करणारं ठरताना दिसून आलं. थोडक्यात ना विरोधकांना भूमिका घेता आली, ना महायुतीतल्या घटक पक्षांना कुरघोडी करता आली. फडणवीसांनी पद्धतशीरपणे कार्यक्रम करत तीनही चारही प्लॅटफॉर्मवर यशस्वी लढाई केली असं आपल्याला म्हणता येतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.